नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे महायुतीच्या एवढ्या जागा कशा काय आल्या, याचे कारण काय, महायुतीला कशाचा फायदा झाला आणि महाविकास आघाडीला कशाचा फटका बसला, हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून पंधरा दिवस होऊन गेले, तरीही चित्र स्पष्ट झालं नाही. जनतेने मोठ्या मताधिक्याने महायुतीला कौल दिलाय. महाविकास आघाडीची पिछाडी झालीय. जवळपास सर्वच एक्झिट पोल्सने अटीतटीची निकालाची शक्यता वर्तवलेली असताना महायुतीने मिळवलेला हा विजय अनेकांसाठी धक्कादायक आहे. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर एकूण चार हजार एकशे छत्तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. जिंकण्यासाठी एकशे पंचेचाळीसचं बहुमत हवं होतं. मात्र महायुतीनं तब्बल दोनशे तीस जागांवर विजय मिळवला आहे. महाविकास आघाडीला पन्नास जागा तर इतरांना आठ जागा मिळाल्या आहेत. यंदाची निवडणूक दोन हजार एकोणीसच्या किंवा त्याआधीच्या निवडणुकीच्या तुलनेत अनेक अंगांनी वेगळी होती. निकालाबाबत राज्यातील जाणकार राजकीय विश्लेषक, पत्रकारांनी ही निवडणूक अटीतटीची असेल असे अंदाज वर्तवले होते. त्रिशंकू परिस्थिती निर्माण होण्याची शक्यताही वर्तवली होती. परंतु समोर आलेले आकडे आश्चर्यात टाकणारे आहेत. याचं कारण म्हणजे राज्यातील दोन मोठे पक्ष फुटल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक होती. यात शिवसेना विरुद्ध शिवसेना तसेच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी एकमेकांपुढे उभे ठाकले होते. या निवडणुकीत उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, अजित पवार यांचं राजकीय भविष्यही दावणीला होतं.
होतं.
महायुतीच्या एवढ्या जागा येण्याचे मोठं कारणं. एक नंबर महिलांना तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं, पण ही योजना अप्रत्यक्ष अंमलबजावणीत असल्यानं त्याचा फायदा महायुतीला अधिक झाल्याचं निकालातून स्पष्ट दिसून येत आहे. दोन नंबर हिंदुत्वाचा मुद्दा. या निवडणुकीत गाजलेला आणखी एक मुद्दा म्हणजे हिंदुत्वाचा. महायुतीनं हिंदुत्वाचा मुद्दा जोर धरून चालवला. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ हैचे नारे प्रचारसभेतून गाजले. मतदारसंघावर याचा परिणाम दिसून आला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांच्या सभेत कटेंगे तो बटेंगे हा नारा दिला होता. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक है तो सेफ हैचा नारा दिला. या घोषणांचा वापर करत भाजप नेत्यांनीसुद्धा हिंदू मतदारांना एकत्र येण्याचं आवाहन केलं.
लोकसभा
लोकसभा निवडणुकीत तुम्ही गाफील राहिल्यानं त्याचा हिंदुत्ववादी पक्षांना फटका बसला. हा नेरेटिव्ह मतदारसंघांमध्ये रुजवण्यात भाजपला यश आलं. महायुतीतील अजित पवार यांचा विरोध असूनही भाजपनं प्रखर हिंदुत्वाचा मुद्दा पुढे रेटला. सोशल मीडियावरून मोठ्या प्रमाणात हा नेरेटिव्ह पुढे नेण्यात आला. एकनाथ शिंदेंनी हिंदू मराठा हा नेरेटिव्ह मराठवाड्यात पुन्हा पुन्हा पुढे नेण्याचा प्रयत्न केला. हा सर्वांचा परिणाम झाल्याचं निवडणुकीच्या निकालानंतर दिसत आहे.
तीन
नंबर व सर्वात मोठं कारण ओबीसींचे एकत्रीकरण. हरियाणाप्रमाणेच महाराष्ट्रात ओबीसींना एकवटणे भारतीय जनता पक्षाला शक्य झाले. महाराष्ट्रात गेल्या काही निवडणुकांपासून ओबीसी मतदार हा भाजपसोबत राहिलेला आहेच. ओबीसी हा भाजपचा डीएनए असल्याचं म्हटलं जातं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र ओबीसी मतदार काही प्रमाणात महाविकास आघाडीकडे गेल्याचं दिसलं.
हा मतदार पुन्हा एकदा आपल्याकडे वळवण्यात भाजपला यश आल्याचं दिसतंय. मराठा आरक्षण आंदोलनाचा परिणाम ओबीसी भाजपमागे एकवटण्याचा झाला. लोकसभेच्या वेळी जरांगे फॅक्टर जसा चालला होता तसा विधानसभेत मात्र चालला नाही. मराठवाड्यातही मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टरमुळे भाजपला फटका बसण्याची शक्यता होती. मात्र जरांगे फॅक्टरवर लाडकी बहीण योजना भारी पडल्याचं दिसून येत आहे. सोबतच हिंदुत्वाचा मुद्दाही चांगलाच दिसून येत आहे. मराठाप्रमाणे ओबीसी मतदारांचा आवाज तुलनेने प्रखररित्या समोर आला नाही. परंतु ओबीसी हा भाजपचा डीएनए असल्याचं विविध जाणकारांचं मत आहे. यात कुणबी, माळी, पोवार समाजाच्या रूपात मोठा ओबीसी गट भाजपच्या पाठीशी उभा राहिल्याचं समोर आलेल्या आकडेवारीवरून दिसून येत आहे. मराठा मतदारांनी एकत्र येऊन मराठवाड्यात ओबीसी नेत्यांना पराभूत केलं. त्यासाठी ओबीसींनी एकवटलं पाहिजे हा विचार ओबीसीमध्ये विधानसभेला प्रबळ झाल्याचं दिसतंय. दुसरीकडे मनोज जरांगे यांचा विशेष प्रभाव विधानसभेला दिसला नाही. महायुतीने केलेल्या या पाठपुराव्याला त्यांचा फायदा झाल्याचं दिसून येतंय. व्होट ट्रान्सफर? गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदाच्या निवडणुकीत पाच ते सहा टक्क्यांनी मतदानात वाढ पाहायला मिळाली. वाढलेल्या मतदानाची महायुती आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना धडधड वाढली होती. दोन हजार एकोणीसला राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये एकसष्ट पॉईंट चाळीस टक्के मतदान झालं होतं. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सहासष्ट पॉईंट पाच टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. जास्त मतदान झाले तर ते सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जातं असं काही विश्लेषकांचं मत आहे. पण या निवडणुकीत समोर आलेले निकालाचे आकडे जाणकारांनी वर्तवलेल्या आकड्यांच्या उलट आहेत. भाजपने लोकसभा आणि हरियाणा निवडणुकीतून धडा घेऊन निवडणूक व्यवस्थापनावर अधिक लक्ष केंद्रित केलं होतं. तसेच अधिकाधिक मतदान आपल्या बाजूने व्हावं यासाठी प्रयत्न केले. विधानसभेत काँग्रेसमध्ये बंडखोरीही मोठ्या प्रमाणात दिसून आली. सांगली मतदारसंघात काँग्रेसच्या नेत्या जयश्री पाटील यांच्या जागी काँग्रेसने पृथ्वीराज पाटील यांना मैदानात उतरवलं. परिणामी जयश्री पाटील यांनी बंडखोरी केली.
तर सोलापूर.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या नेत्या खासदार प्रणिती शिंदे यांनी महाविकास आघाडीतून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमर पाटील यांच्याऐवजी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला. यासारख्या विविध मुद्द्यांतून काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचे दिसून आले. याचाही नकारात्मक प्रभाव निकालातून दिसून आला. याव्यतिरिक्त लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत विधानसभेत राहुल गांधींचा सहभाग कमी दिसून आला.
तर हे आहेत महायुतीच्या जागा एवढ्या येण्यामागचे कारणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.